विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल.
सकाळची पहाट, कानावर पडणारा भजनांचा गजर आणि देवदर्शनासाठी उत्साहाने निघालेल्या हजारो महिला. एक दोन नाही तर तब्बल चाळीस ते पन्नास बसमधून दोन हजाराहून अधिक महिलांनी साध्य फाउंडेशनच्या माध्यमातून हा आध्यात्मिक प्रवास सुरू केला. संपूर्ण आयुष्य घरकुलाच्या जबाबदाऱ्यात वाहून घेणाऱ्या या महिला एक दिवस स्वतःसाठी, श्रद्धेसाठी, भक्तीसाठी जगताना दिसल्या. प्रवासभर ओव्या गीतांचा सूर, गप्पांची रंगलेली मैफल आणि चेहऱ्यावरचा आनंद हे चित्र वेगळंच होतं. अक्कलकोटच्या स्वामी समर्थांचे दर्शन घेत महिलांना जीवनाला बळ देणारी नवी ऊर्जा मिळाली, तर तुळजाभवानीच्या चरणी नतमस्तक होत मातृशक्तीने स्वतःचं सामर्थ्य जणू पुन्हा नव्याने शोधलं. प्रवास केवळ दर्शनापुरता मर्यादित नव्हता. महिलांसाठी जेवण, नाश्ता, सुरक्षित प्रवास आणि उत्तम व्यवस्थेची सोय करण्यात आली होती. सर्वत्र ऐकू येत होतं अशा यात्रेची आम्हाला पहिल्यांदाच संधी मिळाली.
ती ग्रामीण भागातील महिलांसाठी जे काबड कष्ट करतात, जे घरातून कधी बाहेरही पडत नाहीत, त्यांच्यासाठी हा इतका मोठा आनंददायी क्षण किंवा आनंददायी दिवस आहे. त्यांना बाहेर पडून देवदर्शन, इतक्या लांब देवदर्शनाची संधी जी त्यांनी दिली आहे त्यासाठी त्यांचे खूप आभार आहे आणि अशीच सहल त्यांनी वर्षानुवर्ष आयोजित करावी अशी त्यांना मी नम्र विनंती.
सकाळपासून खूप उत्साहात सगळ्या स्त्रिया आहेत. मन मन मोकळेपणाने एन्जॉय करते. सगळं व्यवस्थित चालू आहे.
ही यात्रा केवळ दर्शनापुरती थांबली नाही, तर महिलांच्या अंतःकरणात भक्ती, समाधान आणि एकतेचा दीप प्रज्वलित करून गेली. घरासाठी जगणाऱ्या स्त्रियांना स्वतःसाठी जगण्याचा हा अनोखा अनुभव मिळाला.
मी ॲडव्होकेट विद्या Sachin mote, sadhya foundation संस्थापिका अध्यक्ष. आज इथे देवदर्शनासाठी सर्व महिला आलेल्या आहेत. तुळजापूर, पंढरपूर आणि अक्कलकोट हे या हे तीर्थक्षेत्र आम्ही निवडलेले आहेत. सर्व महिला ह्या ग्रामीण भागातील असून रोजच्या त्यांच्या दैनंदिन दैनंदिन जीवनातून बाहेर येऊन त्यांनी आज काहीतरी एक नवीन ट्रिप पार पाडायचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यांचा सहभाग हा इतका अतिशय सुंदर आणि इतका मौल्यवान आहे माझ्यासाठी, माझ्याकडे शब्द नाही आहेत. आणि.
साध्य फाउंडेशनच्या या उपक्रमातून केवळ देवदर्शनच नव्हे, तर स्त्री शक्तीचं सामर्थ्य, सामाजिक एकतेचं महत्त्व आणि श्रद्धेचं आध्यात्मिक बळ अधोरेखित झालं. भविष्यातही अशाच उपक्रमांमधून महिलांना सामाजिक परिवर्तनाची प्रेरणा मिळेल यात शंका नाही. स्त्री शक्तीच्या भक्तिमय यात्रेचं हे दर्शन साध्य फाउंडेशनच्या माध्यमातून शक्य झालं. महिलांच्या जीवनात भक्ती, समाधान आणि नवी ऊर्जा निर्माण करणारी ही यात्रा भविष्यातील सामाजिक चळवळीचं नवं पर्व ठरेल.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.